म्हणजे भरतशेठ हा सहजासहजी आमदार झालेला नाही आहे. भरतशेठची असणारी मेहनत, भरतशेठची असणारी धावपळ, भरतशेठ ज्या लोकांना सामोरं जातो ते कधीही आम्ही त्याला चुकीचं जात नाही आहे. आता मगाशी सांगितलं आमच्या मित्रांनी, आमच्या थोरवेला अजून बोलायचं होतं पण त्यांनी तो रुमाल नव्हता, हा आमचा रुमाल आहे. हा असा मगाशी सगळे तुम्ही फिरवत होते रुमाल, म्हणजे आम्ही रुमाल कधी असा खांद्यावरती टाकत नाही. खांद्यावरती रुमाल कोण टाकतो? जो हॉटेलमध्ये वेटरचं काम करतात ते तो रुमाल टाकतात. आमचा रुमाल ह्याच्यामध्ये माझ्या गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत, ते आशीर्वाद आम्ही हृदयाजवळ असे घेतो, ते आशीर्वाद आम्हाला नेहमी माझ्या उपयोगी पडत आहेत, म्हणून हा रुमाल आमचा इथं असतो. आमच्या विरोधकांना कळलं नसेल की भरतशेठचा रुमाल असा खांद्यावरती असतो का काकेमध्ये असतो, ते या छातीजवळ, ह्या काकेमध्ये, ह्या गोरगरीब जनतेचे ह्याच्यामध्ये जे आशीर्वाद आहे ते घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असतो. ठीक आहे, टीका टिप्पणी काही करू द्या, आम्ही त्याला भीक घालत नाही आहे. जोपर्यंत भरतशेठ चुकत नाही तोपर्यंत भरतशेठ कोणासमोर झुकत नाही. लक्षात ठेवा, ज्या वेळेला ज्या वेळेला भरतशेठ चुकल ज्या वेळेला भरतशेठ चुकल त्यावेळेला मी नमस्कार करेन. आम्ही चार पावलं मागं सरतो.